रिमझिम पाऊस, कडक चहा आणि कुरकुरीत गरमागरम भजी. तुम्हालाही हे कॉम्बिनेशन आवडतं ना? माहिती आहे प्रत्येकालाच आवडतं हो, पण विचारलं. आज ना आमच्याकडे या वर्षीच्या पावसाळ्यांपैकी हा पहिलाच पाऊस होता, म्हणून म्हटलं चला पावसाची थोडीशी मज्जा घेऊयात आणि दोन प्रकारची भजी बनवूयात. कारण मला आवडतात कांदा भजी आणि मिस्टरांना आवडतात बटाटा भजी, म्हणून लगेचच माझ्या आवडती अगोदर कांदा भजी बनवायला घेतली. त्याकरिता चार मध्यम स्वरूपाचे कांदे छान असे साळून घेतले, सोबतच यांचा देठाचा भाग आणि बुडखाचा भागही कट करून घेतला. बघा अशा पद्धतीने कांदा छान असा साळून घेतला की मग कांदा चिरायलाही सोपं पडतं आणि सोबतच तो मोकळा करायलाही सोपं पडतं. कांदा कट करत बसणार नाहीये, कारण दोन प्रकारची भजी बनवायची आहे, वेळ अजिबातच नाहीये आणि हा कांदा चिरत बसला ना एकसारखा चिरला जात नाही. त्याकरिता सोपी ट्रिक वापरतीये. अशा पद्धतीचं बटाटा स्लायसर प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं, त्याच्यानेच हा कांदा देखील मी चिरून घेतेय. बघा अगदी छान असा एकसारखा कट होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे कितीही कांदे एकाच वेळेला चिरायला दिले ना तरी देखील मला अजिबात वेळ लागत नाही. अशा पद्धतीने खूप छान असे पातळ पातळ याचे काप तयार होतात, जे कांदा भजी बनवताना अगदी छान असे कुरकुरीत तळले जातात. एका मिनिटाच्या आत माझे कांदे संपूर्ण छान असे व्यवस्थित किसून झालेले आहेत. एकसारखे तर किसले गेलेच, पण त्याचसोबत यांच्या पाकळ्या देखील सुट्या करणं मला सोपं पडतंय. बघा या पद्धतीने अगदी हलक्या हाताने हे थोडंसं चुरगळलं की अगदी छान अशा मोकळ्या सुटसुटीत याच्या पाकळ्या तयार होतात, मोकळा सुळसुळीत कांदा तयार होतो. बघा या स्वरूपाचा. अशा पद्धतीने कांदा मोकळा करून घेतला की आपले कांदा भजी कुरकुरीत होण्याकरिता जास्तच मदत होते. आता यासोबत यामध्ये काही इतर साहित्य घालूयात. त्याकरिता तीन हिरव्या मिरच्या मी या पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत. थोडासा लसूण ठेचून घेतलाय, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा आणि एक चमचा धने हातांवर थोडेसे क्रश करून घेतलेत. धने आणि ओवा हातांवर क्रश करून नक्की घाला, यामुळे याचा फ्लेवर कांदा भजींमध्ये अगदी परफेक्ट जातो. हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण कांद्याच्या या पाकळ्यांचे खूपच पातळ काप आहेत, ते चुरगळले जायला नकोय किंवा तुटले जायला नकोय. तर बघा या पद्धतीने अगदी छान असं यांना सुरेख रंग आलाय, व्यवस्थित संपूर्ण साहित्य मिक्स केलं गेलंय. आता यावर झाकण ठेवूयात, कारण यामध्ये आपण मीठ टाकलंय तर मिठाला आणि कांद्याला पाणी सुटेल आणि यामुळेच आपले भजे परफेक्ट तयार होतील.
तर बघा, साधारणतः पाच ते सात मिनिटांनंतरच झाकण खोलून बघतेय, अगदी थोडंसं याला छान असं पाणी सुटलंय. जास्तही वेळ कांदा ठेवायचा नाहीये, नाहीतर याला जास्त पाणी सुटेल आणि यामुळे आपल्याला बेसन पीठही यामध्ये जास्त घालावं लागेल आणि मग हवी तशी कुरकुरीत कांदा भजी तयार होत नाही. आता या ठिकाणी मी एक कप बेसन पीठ घेतलंय. यामध्ये मी तांदळाच्या पिठाचा किंवा सोड्याचा अजिबात वापर करणार नाहीये, तरी देखील भजी आपले परफेक्टच तयार होणार आहे. आता या ठिकाणी महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची. पीठ टाकत असताना थोडं थोडं करूनच टाका, जेवढी गरज असेल तेवढंच पीठ घ्या, पाणी अजिबात वापरायचं नाहीये. या कांद्याला जे पाणी सुटलंय ना त्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अगदी कमीत कमी पीठ वापरलं की कांदा भजी जास्त कुरकुरीत तयार होतात. त्यामुळेच तुम्हाला मी अगोदर सांगितलं, एक म्हणजे कांद्याला मीठ चोळून घेतल्यानंतर कांदा जास्त वेळ मुरवत ठेवू नका, म्हणजे याला जास्त पाणीही सुटणार नाही आणि पीठही जास्त वापरण्याची गरज पडणार नाही. आणि दुसरी टिप्स म्हणजे बेसन पीठही कमीच वापरा. अगदी परफेक्ट आपलं थोडंसं ओलसर आणि जास्त कांदा असलेलं कांदा भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी या ठिकाणी खेकडा कांदा भजी बनवतीये, त्याकरिताचं हे पीठ अगदी परफेक्ट आहे. आता लगेचच भजी बनवायला घेऊयात. त्याकरिता तेल आपल्याला मध्यम गरमच हवंय, थंड नकोय किंवा जास्त कडकडीत गरम नकोय. थंड असेल तर भजी तेल जास्त पितात, कडकडीत गरम असेल तर भजी आतून कच्ची राहतात, कुरकुरीत बनत नाही. आणि गॅसची फ्लेम देखील मध्यमच ठेवायची आहे. भजे सोडताना देखील एक ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे भजे सोडत असताना आपल्याला पीठ एकाच ठिकाणी गोळा करून न सोडता असं छान असं पांगून पसरवून सोडायचंय. यामुळे आपल्या भज्यांना छान असा खेकड्यासारखा आकार येतो आणि ही भजी छान अशी कुरकुरीत होण्याकरिता देखील लवकर मदत होते. तर बघा, भजी सोडून पाच ते सात मिनिटे झाली आहेत, यातील बुडबुडे कमी झाले आहेत. आता या वेळेला हे भजे आपण पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेऊयात. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम कमी किंवा मध्यमच ठेवा, हाय ठेवू नका, नाहीतर आतपर्यंत भजी कच्चीच राहतील आणि सोबतच ही लवकर नरमही पडतील, कुरकुरीत बनणार नाहीत. तर बघा, दोनही साईडने अलटपलट करून मी ही कांदा भजी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आणि थोडासा डार्क बदामी रंग येईपर्यंत ही भजी तळून घेतलेली आहेत. अगदी परफेक्ट तयार झाली आहे. यांनी अजिबात तेलही शोषलेलं नाहीये किंवा पिलेलं नाहीये. आकारही अगदी परफेक्ट आलाय, हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. सोबतच थोड्याशा हिरव्या मिरच्याही तळून घेतल्या. मिरच्या तळून झाल्या की लगेच यावर थोडंसं मीठ टाकलंय. अगदी परफेक्ट अशी आपली खेकडा कांदा भजी तयार झाली आहेत. हातांवर चोळून दाखवलं किंवा दाबून दाखवतेय, बघा यातून अजिबात तेल निघत नाहीये.
रंग आणि आकार तर अगदी परफेक्ट दिसतोय, तोडूनही दाखवते बघा, मस्त अशी कुरकुरीत आहे. त्यामुळे तुम्हाला जर ही खेकडा भजी खायची असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. लगेचच बटाटा भजी बनवायला घेऊयात. त्याकरिता दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. जर तुमच्या घरामध्ये पाच ते सहा व्यक्ती असेल तर अशा पद्धतीने दोन बटाटे घ्या, थोडेसे मोठ्या साईजचे, किंवा जर दोन तीनच व्यक्ती असतील तर एकच बटाटा घ्या. आता हे बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून नंतर साळून घ्यायचे आहेत, यांवरील साल काढून टाकायचे. आता बऱ्याच जणांकडे मोठ्या आकाराचा बटाटा नसतो तर त्यांच्याकरिता एक वेगळी ट्रिक सांगणार आहे. आपल्याला ना हा बटाटा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, पण हा मधोमध कट करायचा नसून थोडासा तिरका कट करायचा आहे. बघा व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने असा बटाटा कट केला की याच्या ज्या स्लाइस तयार होतात ना त्या थोड्याशा मोठ्या आकाराच्या तयार होतात, ज्यामुळे भजी दिसायला जास्त छान दिसतात, खायलाही जास्त इंटरेस्टिंग वाटतात. आता हा कट केलेला बटाटा लगेचच किसून घेऊयात. तर बघा आपल्या या स्लाइस जास्त जाडही नसाव्यात आणि जास्त पातळही नसाव्यात. जास्त जाड असल्या तर त्या आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या जात नाही, सॉफ्ट बनत नाही, ज्या भजे खाताना थोड्याशा कच्च्या लागतात. तर बघा सध्याला मी फक्त एकाच बटाट्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत आणि एवढ्यातच बघा किती सारे बटाटा भजी तयार होणार आहे. आता हे स्लाइस आपल्याला छान असे स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचे. यामुळे बटाट्यातील संपूर्ण स्टार्च निघून जातं आणि यामुळे बटाटा भजी जास्त काळापर्यंत कुरकुरीत राहतात. सोबतच यांच्यावरील स्टार्च निघाल्यामुळे किंवा एक ते दोन पाण्याने धुवून घेतल्यामुळे या स्लाइस देखील थोड्याशा कडक स्वरूपाच्या तयार होतात. यामुळे भजे तेलात सोडताना देखील सोपं पडतं. आता या मी थोड्याशा कोरड्या होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेते. लक्षात घ्या, आपल्याला या थोड्याशा कोरड्या करूनच घ्यायच्या आहेत. आता एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता दहा ते बारा लसूण पाकळ्या, दहा ते बारा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात टाकूयात आणि पाणी न टाकता यांचा ठेचा बनवून घेऊयात. तुम्ही खलबत्त्यात देखील हे ठेचून घेऊ शकता. लगेचच पीठ भिजवायला घेऊयात. त्याकरिता दोन कप बेसन पीठ घेतीये, वजनी प्रमाणात चारशे ग्रॅम आहे. सोबतच तयार करून घेतलेलं मिरची आणि लसणाचं वाटणही टाकूयात. सेम पद्धतीने किंवा सेम साहित्य वापरून तुम्ही पालक भजी देखील करू शकतात. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही यामध्ये टाकूयात.
आणि थोडं थोडं करत पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित भिजवून घेऊयात. लक्षात घ्या, हातानेच भिजवा, यामुळे यामध्ये अजिबात गाठी राहणार नाहीत आणि सोबतच पीठ हातांनी व्यवस्थित फेटलं जातं, यामुळे यामध्ये सोडा टाकण्याचीही अजिबात गरज पडत नाही. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हाताने एकाच डायरेक्शनने थोड्या वेळ हे फेटत राहा, यामुळे यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि यामुळे आपले भजे अगदी गाड्यावर मिळतात तसेच तयार होतात. आपल्याला या पिठाची साधारणतः या स्वरूपाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हातांवर पीठ घेतलं की एकसारखं ते खाली पडायला हवं. जास्त घट्टसर पीठ ठेवलं की हे भजे कुरकुरीत तयार होत नाहीत, पिठाचं आवरण जास्त जाड तयार होतं आणि जर पीठ पातळ बनवलं तर या बटाट्या स्लाइसवरती आवरणच राहत नाही. बटाटा भजी तेल देखील जास्त पितात. लगेचच बटाटा भजी तेलामध्ये सोडूयात. त्याकरिता तेल हे मध्यम करून घेतलेलं आहे. बटाट्याची स्लाइस अगदी छान अशी पिठामध्ये दोनही साईडने बुडवून घ्यायची आणि लगेचच तेलामध्ये सोडायची. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा, यामुळे आपली बटाटा भजी छान अशी पुरीसारखी टम्म फुलेल. आता जोपर्यंत हे भजे थोडेसे कोरडे झाल्यासारखे वाटत नाही किंवा फुलत नाही तोपर्यंत झाऱ्या लावायचं नाही. ज्या वेळेला हे भजे छान असे थोडेसे फुलले जातील त्याच वेळेला झाऱ्याने थोडेसे प्रेस करायचे, म्हणजे हे आणखी छान असे टम्म फुलेल. सोबतच तुम्ही हे पलटवून देखील टाकू शकता, म्हणजे दुसऱ्या साईडने देखील तळून घेऊ शकता. तर बघा, आपले हे बटाटा भजे काय छान मस्त पुरीसारखे टम्म फुललेले आहेत. रंग अगदी परफेक्ट आलाय. सोडा किंवा तांदळाचं पीठ न वापरता देखील अगदी परफेक्ट भजे तयार झाले आहेत. दोनही साईडने आपले हे भजे छान असे तळून झाले की लगेचच तेलातून बाहेर काढून घेऊयात. तर बघा, आपल्या या भज्यांनी अजिबात तेल पिलेलं नाहीये. आपले भजे छान असे कोरडे दिसतायत. आता लगेचच तेलातून बाहेर काढून घेऊयात. तर आता सेम टिप्स वापरून आणि सेम पद्धत वापरून उरलेली देखील बटाटा भजी पटापट तयार करून घेऊयात. आपली या ठिकाणी गरमागरम पुरीसारखी टम्म फुललेली खुसखुशीत बटाटा भजी देखील तयार झाली आहेत. अजिबात तेलकट बनलेली नाहीयेत. वरील आवरण बघा, अजिबात जास्तच जाड दिसत नाहीये, मस्त कुरकुरीत आहे. फोडूनही बघूयात. परफेक्ट मस्त कुरकुरीत आहे, आतूनही छान अशी टम्म फुललेली आहेत. भजी खाण्यासाठी त्यासोबत गरमागरम फक्कड चहा तर हवाच, पण या चहाची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट्स करून जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.